उस्मानाबाद धाराशिव येथे सोळा ते वीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये होणाऱ्या Maharashtra राज्य कुस्तीगीर परिषदेच्या मान्यतेने व उस्मानाबाद जिल्हा तालीम संघाच्या सहकार्याने व आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ उस्मानाबाद यांच्या वतीने पासष्टवी वरिष्ठ गट गादी व माती राज्यस्तरीय अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा व केसरी किताब लढत दोन हजार तेवीस ही स्पर्धा आयोजित करण्यात येत आहे. सदर कुस्ती स्पर्धेमध्ये अमरावती जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीने होणारी वरिष्ठ पुरुष गट गादी व माती फ्री स्टाईल जिल्हास्तरीय निवड चाचणी कुस्ती स्पर्धा दोन हजार तेवीसचे आयोजन भारतीय यंगस्टर इस्लामी आखाडा बाभळी दर्यापूर यांच्या सहकार्याने एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला थर्ड हजरत मदर साहब बाबा मैदान, बाभळी, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती येथे मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाल्या. कुस्ती स्पर्धेच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष विलास इंगोले, पूर्व महापौर मनपा अमरावती तथा अध्यक्ष अमरावती जिल्हा कुस्तीगीर संघ यांनी अध्यक्ष मार्गदर्शन करताना अमरावती जिल्ह्यातील कुस्तीगीर हे कुस्तीचा सराव मातीच्या आखाड्यामध्ये करावा लागतो, कारण सरावाकरिता मॅट उपलब्ध नाहीत, परंतु आधुनिक कुस्ती ही मॅटवर खेळली जाते. मातीवर सराव करणाऱ्या कुस्तीगीरांना स्पर्धेमध्ये मॅटवर खेळणे शक्य होत नाही, परिणाम त्याला हार पत्करावी लागते. कुस्तीगीरांना मॅट उपलब्ध व्हावी म्हणून दर्यापूर अंजनगाव सुर्जी मतदारसंघातील स्पर्धेचे उद्घाटक आमदार बळवंत वानखडे यांना विनंती केली. आमदारांनी त्यांच्या विनंतीला मान देऊन दर्यापूर व अंजनगाव सुर्जी शहराला कुस्ती सराव मॅट देण्याचे आश्वासन दिले. यावेळी कुस्ती स्पर्धा निरीक्षक गणेश कोहळे, उपाध्यक्ष Maharashtra कुस्तीगीर परिषद पुणे, प्रमुख अतिथी जितेंद्र सिंह राजपूत, दिलीप चव्हाण, ईश्वर बुंदेले, गजानन वाकोडे, ओंकारजी कट्यारमल, सुनील गावंडे, आतिश शिरभाते, मोहम्मद हनीफ, सय्यद कासम, सय्यद बहार, निशिकांत पाखरे, सय्यद नदीम, मनोज बोरेकर, नावेद शेख आदी उपस्थित होते. स्पर्धा पंच म्हणून स्वप्नील वरुडकर, प्राध्यापक संजय पवार, हेमंत माकोडे, गजानन शेके, शिव बंदले, हर्षल आकोटकर, रोहित धुराटे, मुख्तार शेख यांनी उत्तम कामगिरी करून अमरावती जिल्हा कुस्ती संघाची निवड केली. या कुस्तीगीरांची राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेकरिता निवड झाली. पेहलवान मुन्नाभाई आणि राजू पेहलवान यांच्या अथक परिश्रमामुळे कुस्ती स्पर्धा संपन्न झाल्या. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.